नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो बघू शकता, एकदम मोठ्या प्रमाणात गंगाखेड बैल बाजार भरलेला आहे. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा शनिवारचा गंगाखेड बैल बाजार आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या बाजारात जोड्या आलेल्या आहेत. तसेच गोरे झालेले बैल, अर्धवट बैल पूर्ण कलरमध्ये, तसेच पूर्ण ह्याच्यामध्ये अं, गोरे बैल या बाजारात आलेले आहेत मित्रांनो. तर चालू रनिंग बाजारभाव काय या म, गोऱ्यांचे आणि बैलाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
मला लावली ह्याच्यात का रुपया उचलायचा आहे?
तर बघा मित्रांनो कशा प्रकारे वासरं उभे टाकायलेत. एक शिक्का लावगुणीचे दोन्ही पण वासरं इथं.
बस. कोण आहे? मोनो.
आपल्या ढोलकेवाडीचे आहेत ना?
ढोळकेवाडी.
बरं बरं. दात लावले काही ना?
आदत गोऱ्या इथं लावगणीसाठी आहे.
हां, बरं.
पाचशे रुपये लावगण आहे.
अं, दात अजून लावा नाही दोन्ही नवी?
हा, आदत आहे.
आदत आहेत.
चार सहा महिने पाडत नाही.
बरं बरं बरं. चार सहा महिने अजून दात पडत नाही.
हो.
तर बघा मित्रांनो, लावगुणीसाठीचे दोन्ही पण अं, ढोलकेवाडीचे आहेत. अजून काही दात लावायला नाही, पाच सहा महिने लावित नाही दात. लावगणीसाठी दोन्ही पण आहेत. बघू शकता, आज गंगाखेड बैल बाजारात दाखवण्याकरता आणलेले आहेत दोन्ही पण. एकदम असा फुल तयारीवरचा आहे. लावगणीचे गोरे दोन्ही पण सारखे एक शिक्का आहे. फुल पब्लिक बघायला बघा मित्रांनो. प्रदर्शनाला नेता बरं, माळेगावला येणार आहेत.
हो, माळेगावात नेऊत ना.
बरं बरं. काही विक्रीसाठी काही नाही, काही फक्त दाखवण्याकरता आणले
दाखवण्यासाठी आणले आणि दोन लाख रुपये आले तर देऊ जोडी, नाहीतर द्यायचं नाही.
असं आहे का? बरं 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 बरं. तर फुल तयारी असा कुठलाही बटाणा मित्रांनो लावगुणीसाठी आणलेला आज जोड आहे गाव. दोन वीस सांगेलेत काही किंवा
लागून घ्यायची.
नाही, तुम्हाला कामाला आणायचं म्हणल्यावर आजच हांडी हांडी मारून नाही. बरं, मारत नाही असं नाही. अजून सहा महिन्यानं गोरं बिलकुल मारत नाही. तुम्हाला सांगतो, आजपर्यंत गोरं मारतंय का मी जिंदगीत विचारलं नाही कोणाला.
जनावर आहे, काही मारणार राहू दे गोरं फक्त आपल्याला गोरं पैशाला काय बघा का कोणी आणि मारल्यावर बराबर गोरे मारत नाही ना, काय नाही. सोन्या येऊ.
इथं इथं थांबू द्या बरं, थांबू द्या इथे जराशी बस.
किती म्हणायला जोडीचे? दोन लाख. हॅलो,
जरा सरका बरं मागं थोडं.
चल बेटा, सरकवट. आदत आहे आदत. सोन एकाच किती म्हणजे एक लाख रुपये कोणतंही घे, एक लाख रुपये द्यायचे. एक लाख रुपयाला जोडी दोन लाख रुपये. एक म्हणलं तर एक लाख रुपये, एकही विकतो, विकत नाही असं नाही. द्यायचंच एक लाखाला.
जोडीच्या जोडी.
जोडी दोन लाख रुपये. हॅलो, अहो द्यायचं.
सव्वा लाख.
दाताला जुळले?
सहा सात ते सहा सात.
दोन्ही सास आहेत का? काही पाटीव गिटीव बोंब बाटा भवरा काही नाही ना?
काहीच नाही.
काही नाही ना? काय
वाट्या लेकरांनी बायाने धरायचे.
पूर्ण खात्री?
पूर्ण खात्री.
मारणार गिरणार काय नाही?
काहीच नाही.
गाव कोणतं तुमचं?
कोंडू.
कोंडूळचे आहेत का? नंबर काय आहे तुमचा?
पंच्याण्णव अकरा पंच्याण्णव
पंच्याण्णव पंच्याण्णव अकरा पंच्याण्णव एकोणसाठ तेरा.
एकोणसाठ तेरा.
व्यवहार होते ना कमी रेंज?
हो.
याचे काय सांगायले?
एकवीस.
हे किती दुरीचे?
चार चार जुळे.
चार चार. हे
चार चार जुळे ते बी.
याचे काय म्हणाले?
एक दहा.
एक दहा. हे दोन जोड आणि हे ढवळे बापलेच आहेत का? ढवळे
ते एक पन्नास. दीड लाख.
ते दात अं, दाताला काय आहेत ते?
दोन दोन एक चार आहे.
एक चार एक आणि दोन एक आहे. तर बघा मित्रांनो, हे ढवळे भांडे. तोंडा राम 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 राम. तोंडाला थोडे वाढणे रे. दीड सांगेले, एक चार दात एक दोन दात, सारखे दोन्ही पण. कोणत्या गावचे बाबा हे? कोणत्या गावचे? तारकळस फुरकळसचे.
तर बघा मित्रांनो, हे चार दात दोन दात आहेत.
बघा झाली बरोबर आहे बाबा.
ही एक आहे, ही एक आहे आणि एक तीन जोड आहेत. हा तारकळस पुरकळसचे व्यापारी, त्यांचा रेग्युलर नंबर आहे मित्रांनो जो आहे ते.
नाही तोंड.
दोन आहेत.
दोन दोन आहे दोन्ही.
हा, दोन्ही दोन दोन आहेत.
ह्याचे काय म्हणाले?
याची एक दहा.
एकदा हे काळी, हे दोन दोन आहेत का?
काळी दोन दोनच आहेत दादाला.
ह्याचे काय म्हणाले?
याची एक पंचावन्न.
एक पंचावन्न. आणि लाल
हे सहा सहा आहे.
दोन्ही सहा आहेत.
हो,
कामाला मला चांगले, पूर्ण खात्री.
नंबर एक, पूर्ण खात्री.
याचे काय म्हणले?
याची एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
याचे काय म्हणाले?
पंचावन्न.
पंचावन्न. दाताला काय आहे?
दाताला आला दाजी, नेमका झाला.
नेट का आलाय का? आणि ही जोड
सांगा हो.
कुठली आहे?
आडगाव.
आडगावचीच आहे.
हम्म.
हे कसे दाताला याला?
सहा सहा
सहा सहा. काय म्हणाले याचे?
एक दहा.
एक लाख दहा हजार. कामाला की मला पूर्ण उभा राहून उभा राहून चालते, मारणार गिरणार काय नाही ना?
उभाट्या लावून देऊ. हम्म. काही नाही गरीब.
तुमचा नंबर काय?
सत्त्याण्णव चौसष्ट झिरो तीन एकोणीस चौवेचाळीस.
सत्त्याण्णव चौसष्ट झिरो तीन एकोणीस चौवेचाळीस. तर बघा मित्रांनो, ह्या मालकाचे. दाजी तुमचा नंबर काय?
सत्याहत्तर वीस एक्क्याऐंशी त्रेपन्न चौवेचाळीस.
ठीक आहे, व्यवहारात होते ना कमी रे मी.
त्या व्यवहारात होताल कमी कमी, काय अडचण नाही. त्याचे एक पंचावन्न. दाताला दोन दोन आहे. सर्व कुठली आहेत जोडी? ही आडगावची. हो, कामाला लावून घ्या, काय अडचण नाही. येऊन दोन दोन दात वासर आहेत दाजी.
इकडे घे, इकडे थांब.
काय नाही बरे जुळले जाताले.
दाजी, दाजी, थांबा. दाजी थांबा, इकडे घे.
सोडायचे का?
हा, सोड.
सोडा सोडा सोडा. तर बघा मित्रांनो, हे देखील आडगावचेच आहेत नाही बी? दाताला जुळक आहेत बघा, दोन्ही जुळक आहे दाताला, दोन्ही जुळक आहे.
हा हा, धुळे दोन्ही.
काय म्हणाले याची?
याची सांगायची एकतीस.
एकतीस. कामाला की मला खात्रीशीर पूर्ण खात्री राहील का?
सगळी गॅरंटी, पूर्ण खात्री. चार दिवसाला पैसे द्या हाणून.
हां, मारणार गिरणार काय नाही सगळे का? बर. तर बघा मित्रांनो, एक लाख तीस हजार सांगायले, पूर्ण खात्री राहील. माऱ्या भाषेचे स्वतः मालक राहतील, गाव आडगावचेच. पूर्ण खात्रीने सांगा, एकतीस सांगायले, व्यवहारात आल्याच्या ठिकाणी होते कमी रमी. पूर्ण बघून घ्या, एक नंबर जोडी, काळे कपाळाला टिके दोन्ही पण.
फुल तयारीवरचा जोड आहे. हम्म राम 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 राम. काय नाही बरे दाजी, नाव नंबर काय आपला?
मोहन मोतीराम क्षीरसागर, राहणार आडगाव.
Mobile number?
पंच्याण्णव झिरो बत्तीस तीन डबल झिरो तेहतीस.
हां, व्यवहारात होते ना कमी रे?
हां, होईल ना कमी जास्त.
तर बघा मित्रांनो, या तिन्ही पण जोड्या एकाच गावच्या आहेत व्यापारी मित्रांनो. घ्या बघा.
नाही काय व्यवहार बोलणार हो. दोन मग सगळं हो गॅरंटी, पैसे देऊ नका, पैसे देऊ नका म्हणालो.
भाऊला म्हणलं म्हणा दादा यावेळी माणसं मावरात म्हणलं भाऊ हॅलो.
तर बघा मित्रांनो, जोडीचा सौदा चालू आहे. हो ना, हळीवाले गेले काय?
हा, हळीवाली.
कसे जाते, उरून येते का मधून जाते?
एक झाला मागाले.
एक दहाला मागायले का?
आता आहे तशी लिहायला काय अडचण नाही पहिल्याचे. आता आता.
नाराज व्हायला नाही, नाराजासारखे बैल नव्हत. अख्ख्या मार्केटला बैल नव्हत.
तर बघा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये बांगडी शिंगाचे फुल तयारीवरचा जोड आहे गंगाखेड बैल बाजाराचा. एक ढवळा तोंडाला हरणा आणि एक हरणा कलरमध्ये, दोन्ही सारखे आहेत. कोणत्या गावचे दाजी?
इळेगाव.
इळेगावचे.
हम्म.
झालेले दाताला ना जुळत सास आहे दोन्ही पण.
नाही, सहा सहा आहे.
तर बघा मित्रांनो, दोन्ही पण दाताला सास आहेत. गाव इळेगाव. काय किमतीला काय म्हणाले याचे?
दोन लाख वीस.
दोन लाख वीस हजार सांग. कामाला पूर्ण खात्री लावून द्यायची, रुपये द्यायचे, मारणार बसणार काय नाही बा, फुल गॅरंटी.
लावून द्यायचे रुपयावर. फुल गॅरंटी आपली.
तर आपला नाव नंबर काय?
बालासाहेब लिंबाजी पवार.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव बावीस सातशे ऐंशी सातशे पंच्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव बावीस सातशे ऐंशी सातशे पंच्याऐंशी.
हे बैल गुंजेगावचे.
गुंजेगावचे आहेत का? दाताला काय आहे तो?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत का?
हो.
हा. काय म्हणाले वयाचे?
जोडीचे एक पंधरा.
एक पंधरा म्हणाले. कामाला समजा लावलेले का?
हो.
कामाला लावलेले.
कामाला लावलेली.
हे इसात पसलं गुंजेगाव का?
हा, सात.
आपलं नाव काय बाबा?
बंकट धारबा इंबळे.
बरं बरं. Number, mobile number?
सत्तर अडोतीस पंच्याहत्तर डबल झिरो चौऱ्याऐंशी.
सत्तर अडोतीस पंच्याहत्तर डबल झिरो चौऱ्याऐंशी. व्यवहारात होते ना कमी रे बाबा?
हो, होते.
मारत गिरत काय नाही ना?
नाही नाही, काही नाही.
शेतकरी का आपण?
हो.